मित्र हो, नमस्कार. मराठी साहित्यामध्ये ग्रामीण साहित्याची अस्सल ओळख निर्माण करणारे ज्येष्ठ साहित्यिक शंकर पाटील यांचा गाजलेला कथासंग्रह म्हणजे वळीव. या कथासंग्रहातील पहिलीच कथा, शीर्षक वळीव, वाचक स्वर ॲडव्होकेट Sambhaji Mohite, कराड. उन्हाची खाई उसळली होती. वारा अजिबात थांबला होता. आकाश ढगाळून येऊन सारखं गदमदत होतं. बसल्या जागी अंग घामानं भिजत होतं. सावलीला म्हणून खोपीत बसलं तरी बाहेरच्या झळा आत येत होत्या. उष्माच भयंकर वाढला होता. खोपीत निवांत पडलेल्या तात्या देसाईला अशा उन्हानं गदमदत होतं. एखाद्या भट्टीगत अंग आतल्या आत शिजत होतं. बसल्या जागी चैन पडना तसा तात्या उठून बसला. अंगातली पैरण काढून त्यानं घाम पुसला आणि उघड्या अंगावर वारा घेत तो बसून राहिला. लुकलुक हालणाऱ्या मानेनं पाठीची कमान करून तो दोन्ही पायावर बसून वारा घेत राहिला. पण कायली काही कमी होत नव्हती. सारी भूमीच खेंडागत धगधगत होती. गार सावलीला बसूनही अंग शिजत होतं. हवेत एक तऱ्हेचा विचित्र उकाडा होता. वाराच बंद झाला होता. पेवात कोंडलेल्या धान्यागत माणसाची अवस्था झाली होती. पैरण हातात घेऊन तात्या एकसारखा हात हलवत होता. थरथरत्या हाताने वारा घेऊन घेऊन तात्याचे हात भरून आले होते. हात दमले आणि काही इलाज चालेना तसा तात्या आपल्या दोन्ही हाताचे पंजे भुईला टेकून गुमान बसून राहिला. बाहेर उन्हाकडे डोळे उघडून बघवत नव्हतं. बुबुळं बाहेर पडत होती. तात्या आपली मान गुडघ्यात घालून पायाच्या तळव्याकडे बघत बसून राहिला. बसल्या बसल्या अंग घामानं चिकचिकून गेलं. तसं तात्यानं पैरणीचाच पिळाक केला आणि अंगाला तिढा देऊन तो पाठ पुसू लागलं. अंग कितीही पुसलं तरी घाम काही हटत नव्हता. मारुतीसारखं अंग सारखं पाजरत होतं. कुठंतरी घालून घ्यावं असं वाटू लागलं. एखाद्या डोहात जाऊन उडी घ्यावीशी वाटू लागली. कायलीच सहन होईना झाली. बसल्या जागेसनंच लांब हात करून तात्यानं गळ्यातलं थंड पाणी मडक्यात घेतलं आणि गटागटा पाणी पिऊन बसल्या जागी तो धापा टाकू लागला. लुकलुक हालणारी मान सावरत पिपरणीच्या पानागत थरथरणाऱ्या पंजाची बोटं आधारासाठी जमिनीला टेकून तो बसून राहिला. ऊन खाली होण्याची तो वाट बघू लागला. अशा ह्या उन्हाच्या कारात एक गडी डगर चढून वर आला आणि तात्या बसला होता त्या खोपीकडे येऊ लागला. उन्हानं टाळकं तडकू नये म्हणून त्यानं चार पदरी धोतराचा एक फडाणा डोईवर पांघरला होता. त्याच्या चालीबरोबर तो लपाक लपाक हालत होता. त्या आवाजानं तात्यानं खाली घातलेली मान वर उचलून विचारलं, कोण आहे र? जवळच बूट टेकून त्यानं सांगितलं, म्या माळ्याचा सखोबा आहे जी. ऊन लय तावायला लागले तात्या. असं म्हणून तो पाय पसरून सपाई बसला आणि धोतरानं घाम पुसत म्हणाला, थंड पाणी बिणी काय आहे का?
तो बघ गेळ्यात आहे. कुठे गेलतास इकडं असा रखरखीत उन्हात? आधी दोन मडकी गार पाणी पिऊन तोंड पुसून सखुबा म्हणाला, गेलतो कबनूरला. आधीमधीच तिकडं का? सकाळीच म्हार आला होता. तात्या दचकून म्हणाला, कार कोण गेलं? सासरा गेला की तात्या. ते र कशानं? काय पडला होता काय? दुखणं फिकणं काय नाही. अकस्मात बिचाऱ्याला मरण आलं. विरुद्ध दिशेला तोंड करून बसलेला तात्या सावकाश अंगाभोवती वळून बसला आणि सखुबाच्या तोंडाकडे बघत म्हणाला, असा अवचित कसा कसा गेला का? आता कसा? असं एकदा स्वतःचीच बसून सखुबा सांगू लागला. सासू भाकरी घेऊन रानात गेली. सासरा भाकरी खायला म्हणून हिरीत जाऊन हातपाय धुवून वर आला. पायऱ्या चढून खोपरा पातूर कसा बसा आला ते भुईला कलांडला. कलांडला ते गपगरच झाला. सासू अजून भाकरीचं गटळ सोडत नाही तवरच सगळा खेळ आटपला बघा. असं का म्हणून सासू जवळ जाऊन बघते तर काय, बोलणं नाही चालणं नाही, सगळं जिथल्या तिथं थंड. काही कळलंच नाही. मला अमुक होतंय असं सांगायला त्यानं तोंडच उघडलं नाही. काळच आला अवचित, त्याला तो तरी काय करणार? काय बघा की मरण. थंड बसलेल्या तात्याच्या मनात चलबिचल सुरू झाली. भांबवलेल्या मनानं तात्या दोन्ही हात हलवून म्हणाला, सखुबा खुळ्या, हे काही खरं नव्हं बघ. माणसाचा भरोसाच राहिला नाही. माणूस आता हाय तर मागणं नाही अशातली गत झाली आहे. काय ऐकायचं आणि काय? असं म्हणून तात्या मुकाट्यानं बसून राहिला. आपली लुकलुक हालणारी मान गुडघ्यात घालून खालच्या भुईकडं नजर लावून बसला. तात्या थंड बसून बसून राहिला तरी तळ ढवळला होता. भांड्यात पाणी घेऊन त्यानं नळीनं फुंकावं तसं उमाळ वर होते. पावसाचं वाऱ्याचं काय म्हणून रानात जात असशीला? थंड घरात पडाय सोडून इनाकारणे दुसऱ्याच्या जीवाला घोर लावायचा. तात्या मुकाहून बसून राहिला. तसा सखुबा धोतराचा फडाणा पुन्हा डोक्यावर घेऊन म्हणाला, बरं उठतो आता. काय ढग बी जमल्यात, वाऱ्याच्या आधी घर गाठतो. न बोलताच तात्यानं मान हलवली आणि लपाक लपाक असा डोईवरच्या फडाणाचा आवाज करीत सखुबा डगर उतरून गावाच्या वाटेला लागला. सखुबा लांब जाऊन दिसेनासा झाला आणि एकाएकी वाऱ्याची झुळूक अंगावर आली. आडवं तिडवं पळत सुटलेलं वारं खोपीत शिरून अंगाभोवती फिरू लागलं. खोपीचं कूड वाजू लागलं. खूप गदगदा हालू लागली. डोईवरचं छप्पर अंतराळी झालं. छप्पर उडून जाते का काय म्हणून तात्यानं वर बघितलं तर पाकडात खोलीली कुऱ्हाड निष्ठाच्या बेताला आली होती.
ती काढायला म्हणून तात्यानं गडबडीनं उठून तात्या उभा राहिला तर वारं काय सुचू देईना झालं. शिडात वारं घुसावं तसा पंजाचा सोगा तात्याच्या दोन्ही तांगड्यातनं मागं पडू लागला. पुढं पाऊल टाकता येईना झालं. वारं वाट अडवून उभं राहिलं. वर हात करून पाकडातली कुऱ्हाड काढायला जमेना झाली. नीट दिसेनासं झालं. बाहेरची माती डोळ्यात शिरू लागली. अंग भेलकंडू लागलं. एका हातानं कुडाचा आधार घेऊन तात्यानं ती कुऱ्हाड कशी तरी काढून घेतली आणि उडणारी माती डोळ्यात जाऊ नये म्हणून डोळे झाकून तो बसून राहिला. वेताळागत सुटलेलं वारं कानात घुमू लागलं. डोळे उघडायची सोय राहिली नाही. चक्रीवारं अंगाभोवती घुमत घुमत निघून गेलं आणि ढगांची झुंबरं हलू लागली. पांढरे ढग काळे होऊ लागले. लहान लहान ढगांचे तुकडे एकमेकात मिसळून आकाश भरून आलं. ऊन दिसेनासं होऊन होरपळणारी रानं सावलीखाली झाकून गेली आणि एकाएकी गडगडाट सुरू झाला. खाली मान घालून बसलेला तात्या गुडघ्यावरच हाताचा रेटा देऊन उभा राहिला. पडदा आलेल्या डोळ्यांनी वर आकाशाकडे बघू लागला. धुकं पडावं तसं सारं अंधारून आलं होतं. ढग गर्जना करीत होते. मावळतीकडून लाल धुळीचे लोट चाल करून येत होते. गावाच्या गावं आगीत भस्मसात झाल्यागत लाल धूळ गगनाला येऊन भिडली होती. सैरावरा धावणारं हे वाऱ्याचं घोडदळ वेगानं जवळ येत होतं. बघता बघता वीज चमकू लागली आणि पाण्यानं भरलेले काळे ढग जवळ येऊ लागले. तात्यानं पाठ फिरवली. रानात काम चालली होती. तिकडं हात वर करून हळी दिली. गार वाऱ्याच्या झुळका अंगावर येऊन लागल्या तशी तात्यानं खोपीत येऊन मगाशी काढून ठेवलेली पैरण अंगात घातली. घोंगड्यावर पडलेला रुमाल डोक्याला बांधला. कान गच्च झाकून घेतले आणि पैरणीच्या गुंड्या लावून तात्या पोरांची आणि गडी माणसांची वाट बघू लागला. जोराचा वारा सुटून गार झुळका अंगाला झोंबू लागल्या. पालापाचोळा उडू लागला. हा हा म्हणता वादळी वारं वाजत आलं आणि समोर धाबेवर उभ्या असलेल्या चिंचेचं झाड, जुनं झाड एकसारखं करकरू लागलं. झाडावर असलेल्या वाघाट्याचा वेल वाऱ्यानं झेप घेऊ लागला. पिकलेली वाघाट्याची फळं देठ तोडून खाली पडू लागली. समोर दिसणारं गाव धुळीनं वेडगटून गेलं. तात्या गावाकडे टक लावून बघत राहिला, पण वादळात सापडलेली घरं दिसेनाशी झाली. वाऱ्यानं गावंदरीची झाडं झोकांडे खाऊ लागली. घिरटे घालणारे पक्षी हेलकावे खाऊ लागले आणि पावसाचे टपोरे थेंब अंतरांतरावर पडू लागले. तात्याला एकाएकी हल्लक वाटू लागलं. पाऊस पडून जमिनीला वापसा यावा तशी मनाची स्थिती झाली. न पेरलेलंही उगून यावं तसं नको ते विचार मनात येऊ लागले. कानात चिंचेचं झाड करकरू लागलं. खोपीत एकटाच बसलेला तात्या हवालदिल होऊन सोबतीची वाट पाहू लागला.
रानातली गडी माणसं धावत खोपीत आली. पोराला बघून तात्याला जरा आधार वाटला. तोंडावर पडलेले पावसाचे शितोडे पुसत शिवराम खोपीच्या तोंडाला उभा होता. तात्या त्याच्या तोंडाकडे टक लावून बघायला लागला. एवढ्यात वीज चमकून लख्खन प्रकाश शिवरामच्या तोंडावर पडला. शिवराम बाळा, तेवढं आयदान टाक रे अंगणात. तुम्ही कशाला निघालाय बाहेर? पायळ माणसानं इजा कडाडताना बाहेर कशाला पडावं? तात्यानं थरथरत्या हातानं जवळ पडलेली कुऱ्हाड उचलून बाहेर अंगणात टाकली आणि तोंडालाच उभ्या असलेल्या आपल्या पोराकडे बघून तात्या म्हणाला, गावाकडं दैना उडल्याच ना शिवराम, वाराच मुलका वेगळा सुटलाय. सगळेच थक्क होऊन समोर बघत राहिले. वादळानं हैदोस उडवला होता. गावंदरीच्या बडमी कलंडत होत्या. कलंडलेल्या बडमीतून पेंड्या बाहेर पडत होत्या आणि बांधा बांधानं पळत होत्या. पालापाचोळा घागरीगत वर जात होता. डेरेदार झाडानं वाऱ्यानं ओणवी होऊन भुईला नाक घासत होते. झालं की वय आता, नाक भुईला घासायला लागले, कवा बी पुटकून जायचंच आता. तुला काय होतंय मरायला धाड? असं हसण्यावारी नेऊ नका. लांब काशी रामेश्वर राहू द्या, पर शिंगणापूरचा महादेव आणि गोकर्ण तेवढं करू. जीवमान हाय तवर तेवढंच सोमवार उजवून टाकू. आता का पुढे ढकलायचं? विजा जास्तच लखलखू लागल्या. तसे तोंडाला उभे राहिलेली गडी माणसं मागं सरून बसली. बसलेल्या जागेसना जीव मुठी धरून बाहेर बघू लागले. एवढ्यात डोळे दिपावून टाकणारा लख्खन प्रकाश पडला. जमीन हादरून गेली आणि कडाड असा विलक्षण विजेच्या कडकडाट साऱ्या आसमंतात दुमदुमून गेला. कान बधीर होऊन गेले. साऱ्या अंगालाच हिसका बसल्यागत झालं. कुठंतरी ईज पडली गाड्या असं म्हणून घाबऱ्या घाबऱ्या डाव्या हाताच्या बोटाने उजव्या हाताची करंगळी चाचपून बघितली. बोटात अंगठी नाही हे बघून त्याला हपकाच बसला. बसल्या जागी तो भुई चापचू लागला. जवळ बसल्या शिवराम म्हणाला, काय बघायला लागलाय? करंगळी चाचपून तात्या बोलला, बोटातली अंगठी पडली रे अजून. अंगठी नाहीशी झाली हे कळता सगळेच गडी कावरे बावरे झाले. घाबरे होऊन बघू लागले. बसलेल्या जागा हातानं चाचपून एकाने विचारलं, किती तोळ्याची होती? शिवराम हसून म्हणाला, किती तोळ्याची कुठली, तांब्याची होती. सगळेच हसायला लागले. तसा तात्याही कसनूस हसून म्हणाला, पायाळू म्हणून शान म्हातारीनं मुद्दाम घालायला लावली होती हातात. आता इजा कडाडताना तिची आठवण झाली. कुठं सकाळी इसरली का कुठं पडली काय कळना. एवढ्यात दुसऱ्या एकानं विचारलं, पायाळू माणसाला इजाचं भ्या असते व्हय?
तात्या काही बोलायला तोंड उघडणार तेवढ्या समोर वीज नागागत सळाळली. काळ्या पाटीवर पेन्सिलनं रेघ ओढावी तशी वीज समोर लखलखून गेली आणि वारा पुन्हा एकदा जोरानं वाहू लागला. पाऊस वाजत आला आणि मातीचा खरपूस वास दरवळून गेला. चिंचेचं झाड अंगात नालसा आल्यागत करू लागली. खोपीत शिरलेल्या वाऱ्यानं छप्पर उचललं जाऊ लागलं. ढग मोठ्यानं गडगडू लागले. कुडा सकट खोप उडून जायची भीती वाटू लागली. अंगानं मुटकळ करून बसलेला तात्या पोरांना म्हणाला, म्हातारी एकटीच घरात काय करत असेल कुणाल दिक्कल. जोरानं सुटलेल्या वाऱ्यानं चिंच हुलपटली जाऊ लागली. झाडावरच्या वाघाट्यांचा वेल झेप घेऊन बाहेर आला. वाऱ्यानं उचकटून निघालेला हा वेल टोपीतनं जर निघावी तसा दिसू लागला. चेंडू फेकल्यागत वाघाटे अंगावर येऊन पडू लागले. चिंचेनं तर खाली अंथरूण पसरलं. पाऊस आडवा तिडवा झुडू लागला. पायाखाली पाणी येऊ लागलं. पावसाबरोबर गाराही पडू लागल्या. अंगणात वाळवण पसरावं तसा गारांचा सडा दिसू लागला. शिवराम आणि गडी माणसं गारा वेचू लागली. वाऱ्याचा जोर कमी होऊन पाऊस झोडपू लागला. वारं शिरून अंतराळी झालेली खोप हलायची थांबली. कुडातनं आडवा घुसणारा पाऊस नीट धार करून पडू लागला. समोर साचलेल्या पाण्यात थेंब नाचू लागले. हातातल्या गारा विरघळून गेल्या. जो तो थंडीनं काकडून गेला. दोन्ही पाय पोटात घेऊन आणि हनवटी गुडघ्याला टेकून आखडून बसलेला शिवराम चंची सोडून बोलू लागला, कडवळातली कणसं किती खुडले रे मारुत्या? कोपऱ्यातल्या हऱ्याकडे बोट दाखवून मारुत्या म्हणाला, जरा कमी निम्मा हरा भरलाय की. बस एवढीच. तिसऱ्या परी तर कडवळा शिरलो होतो तवर ह्या पावसानं घोटाळा केला नव. लेका पाऊस पडलाय काय वंगळ झालं वय? दुसरा एक जण लांबनं म्हणाला, छे छे, वळीव पाहिजेच होता ह्या टिपणाला. सुपारी बारीक कात्रीत शिवरामनं विचारलं, आता नांगरटीचं काम सोळाने जमल नाही का? वीज कडाड्याची थांबली. वाराही घोंगावायचा थांबला. शिवराम निरनिराळ्या कामाची चौकशी करू लागला. बोलणं सुरू झालं आणि लांब बसलेलं यदुनाथा जवळ येत म्हणाला, तात्या तुम्ही कायच बोलाना झालाय, जीवाला बरं आहे ना व? मगापासनं खिन्न मनाने एकटाच करीत विचार विचार करीत बसला तात्या एकवार खाकरून म्हणाला, सकुमाळी त्याचं काय झालं? त्याचा सासरा गेला की, अकस्मात गेला म्हणा. तो कसा गेला? त्याला काय झालं? सगळेच कान देऊन ऐकू लागले. घोंगडं अंगावर घेऊन नीट सावरून बसत तात्यानं ऐकलेली हकीकत सांगून टाकली. सगळेच अबोल झाल्या. आपापल्या मनाशी विचार करीत बसले आणि यदुनाना खाकरून म्हणाला, परवा आपल्या कुंभाराची म्हातारी अशीच गेली नाही, चालता बोलताच गेली की हो. तात्या चवड्यावर बसून म्हणाला, कोण? रामू कुंभाराची म्हातारी होय? तर हो, अजून ऊस फोडून खात होती आणि तिला कसं मरण आलं बघा. चांगली हिंडती फिरती बाय.
जुन्या काळातली आठवण म्हणून तात्या म्हणाला, अगा आमचा पहिला मुलगा जन्मला तेव्हा तिचं लगीन झालं बघ. काहीतरी आम्हा परत 10-15 वर्षाची धाकटी असेल बघ ती. तिचं पहिलं बाळातपण म्हातारीनेच केलं की हो आमच्या. पाऊस थांबून ढग विरळ होऊ लागले. हवा स्वच्छ पडली, जिकडे तिकडे गारेगार होऊन गेलं. रानातल्या भेगोळ्या मुजून पाणी वर खेळू लागलं. वाऱ्यानं वेडगटलेलं गाव आता डोळ्यांनी दिसू लागलं. बोलणं मध्ये सोडून तात्या बेतानं उठून बसला. त्यानं घोंगड्याची खोळ डोक्यावर घेतली. कानाला लागणारी काठी हातात घेऊन तो न बोलताच उठून चालू लागला. तात्या हातात काठी घेऊन बाहेर पडला तसा शिवराम म्हणाला, कुठं निघाला? जातो की घराकडं. काय खूळ लागलंय का? पांदीला किती पाणी आलं असेल आणि कसं जाणार? पांदीला पाणी असलं तर उपाध्याच्या रानातनं आडवा जाईन तसा, आणि चिखलातनं पाय वर निघल का? निघतोय आपणच, असं म्हणून तात्या कुणाचंच न ऐकता पुढं जाऊ लागला. वाटेत पडलेली कुऱ्हाड बघून तो उभा राहिला आणि शिवरामला म्हणाला, शिवराम गड्या, आपल्या परड्यातलं लिंबाचं झाड तेवढं तोडायचं बघ. ते कशाला? हाय ती सावली बी नाहीशी करायची वय. उन्हात जनावरं बांधाव बिनवार बांधायला येत्यात. तसं नव्हं, लिंब इजला धार्जिन असतो. ते मुद्दाम कलागत ठेवायची कशाला? ते उद्या तोडायचं बघा. आज सांच्यालाच जुळणी करून ठेवा. असं म्हणून तात्या डगर उतरून खाली जाऊ लागला. पावसाचं पाणी अजून डगरीनं खाली पळत होतं. तात्या बेताने डगर उतरू लागला. काठीनं आधी अंदाज घेऊन मग पाऊल टाकू लागला. एवढ्यात त्याचा एक पुतण्या धापा टाकत गावाकडनं पळत येताना दिसला. पांदीने येताना त्याने पाय गुडघ्यापर्यंत चिखलाने भरले होते. राड लागून धोतर घाण होऊ नये म्हणून त्यानं मांडीपर्यंत वर खोचून घेतलं होतं. त्याला जवळ येताना पाहून तात्या डगरीवरच उभा राहिला. हातापायातनं वारं गेलेल्या त्याच्या पायाला खालच्या पाण्याची ओढ लागू लागली. पायाखालनं पळणारं पाणी तात्याला हलवू लागलं. धापा टाकत आलेला पुतण्या जवळ आला आणि तात्याने एक औंढा गिळून कसंबसं विचारलं, कार पळत का आलास? पळू नको तर काय करू? तात्या त्या डगरीवर मटकन खाली बसला. म्हणाला, काय झालं र? होतंय काय? काकी दम खाऊ दिना झाल्या नव. जा बघून ये जा, मला सांगायला लवकर ये म्हणून शान नुसता खायटा उडीलाय मगाधरणं. पावसातच पिटळायला लागल्या त्या. आता मग काय करायचं सांगा, असं म्हणून त्यानं हाताची मूठ पुढं केली आणि तो बजावून म्हणाला, बरं मी जातो गडबडीने माघारी सांगायला, पर ही अंगठी धरा बघू. अगदी आठवणीनं घालाय सांगितले. हातावर ठेवलेल्या त्या तांब्याच्या अंगठीकडं तात्या मऊ घातल्यागत बघतच बसला. हातावर ठेवलेल्या त्या तांब्याच्या अंगठीकडं तात्या मऊ घातल्यागत बघत राहिला.
मित्रांनो, शंकर पाटलांच्या लेखणीची ताकद काय हे वळीव ऐकल्यानंतर आपल्याला ध्यानात येते. खरं तर बालपणी विद्यार्थी दशेत हा धडा आम्हाला होता, तुम्हालाही बऱ्याच जणांना तो असेल. ग्रामीण शैली असते कशी, ग्रामीण भागात शेती आणि निसर्ग, माणुसकी यांचा ऋणानुबंध किती घनिष्ठ असतो आणि ह्या पतीपत्नीचं, तात्याचं आणि त्याच्या मालकिनीचं एकमेकाविषयीचं प्रेम, तिने व्यक्त केलेली वेदना, पाठवलेला पुतण्या, अंगठी घेऊन आलेला पुतण्या, शिवारातल्या गप्पा, हे सारं काही आपल्याला सगळ्या मराठी अस्सल ग्रामीण जीवनाची साक्ष देतं. शंकर पाटलांच्या लेखणीची ताकद यात दडलेली आहे. त्या तांब्याच्या अंगठीकडं तात्या माहू घातल्यागत पाहायला म्हणजे एखादी काय म्हणता येईल, लोकविलक्षण मोहिनी पडावी आणि माणूस असं त्यावर बघत राहावं चित्त हरवून, तसा तो प्रसंग. खरंच शंकर पाटलांची लेखणी आणि त्यांनी या मराठी साहित्यात घातलेली भर निश्चित अजरामर. आज आपण थांबतो आहोत. नमस्कार. लोकराज्य अध्यासनातर्फे आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार. आपल्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा. नमस्कार.